जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी असा डाव टाकला आणि भाजपचा नेता थेट मातोश्रीवर येऊन उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत त्यांनी पक्षप्रवेश केला. 3 वर्षापूर्वी शिवसेना फुटली, त्यानंतर राज्याच्या राजकारणात एकच गोंधळ उडाला आणि आता उद्धव ठाकरेंचं काय होणार, उद्धव ठाकरेंचा राहिलेले नेते आहेत ते देखील सोडून जातील अशा प्रकारच्या वल्गना राज्याच्या राजकारणात केल्या जाऊ लागल्या. त्याचं कारण देखील तसंच होतं. अनेक नेते पदाधिकारी हे उद्धव ठाकरेंना सोडून भाजपमध्ये जात होते. मात्र असं असताना देखील उद्धव ठाकरे सतत एकच वाक्य म्हणायचे, ज्यांना जायचे आहे त्यांना जाऊ द्या, जे मनानं आपले नाही त्यांना थांबून काय करणार. भारतीय जनता पक्षाने आणि एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंना वारंवार हिणवलं की आता उद्धव ठाकरेंची ही शिवसेना शिल्लक शिवसेना आहे आणि राहिलेली देखील नेते आता आमच्या संपर्कात आहे असं बोलून उद्धव ठाकरेंना वारंवार हिणवलं गेलं. आम्हीच खरे बाळासाहेबांचे वारसदार आहोत असं बोललं गेलं. मात्र एवढे सारे संकट असताना देखील उद्धव ठाकरे डगमगले नाही आणि त्यांना राहिलेल्या नेत्यांना घेऊन त्यांनी शिवसेनेचं काम चालू ठेवलं. भारतीय जनता पक्षामध्ये आणि शिंदे गटात चाललेली धुसफूस पाहता आता अनेक नेते राज्याच्या कानाकोपऱ्यातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत या ठिकाणी पक्षप्रवेश करण्यासाठी मातोश्रीवर दाखल होत आहे. असाच एक महत्त्वाचा पक्षप्रवेश उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत या ठिकाणी झालेला आहे. थेट उद्धव ठाकरेंनी या ठिकाणी भाजपलाच सुरुंग लावले आहे आणि भाजपचाच मोठा नेता त्यांनी आपल्या गळाला लावला आहे. जाणून घेऊया सविस्तर बातमी मित्रांनो. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकापूर्वीच मोठ्या प्रमाणात पक्षांतर होताना पाहायला मिळत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील अनेक आजी माजी पदाधिकाऱ्यांनी महायुतीत प्रवेश केला आहे. मात्र आता भाजपचे काही पदाधिकारी ठाकरे गटात प्रवेश करत असल्याचं समोर आलं आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना मोठा धक्का बसला आहे. उद्धव ठाकरेंनी एका युवा नेत्याला आपल्या पक्षात प्रवेश दिला आहे. उद्धव ठाकरे यांनी डोंबिवलीतील भाजपला सर्वात मोठा धक्का दिला आहे. भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचे निकटवर्तीय असलेल्या योगेंद्र भोईर यांना आपल्या पक्षात प्रवेश दिला आहे. योगेंद्र भोईर हे डोंबिवलीतील भाजप युवा मोर्चाचे उपाध्यक्ष होते. योगेंद्र यांनी त्यांच्या पत्नी ट्विंकल भोईर यांच्यासह मातोश्री येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. उद्धव ठाकरे यांनी त्यांचं पक्षात स्वागत केलं आहे. यावेळी शिवसेना नेते सचिव विनायक राऊत आणि उपनेते संपर्क प्रमुख गुरुनाथ खोत तसेच जिल्हा प्रमुख तात्यासाहेब माने, डोंबिवली शहर प्रमुख प्रकाश तेलगोटे तसेच इतर पदाधिकारी या पक्षप्रवेशाच्या वेळी उपस्थित होते. तर मित्रांनो, या पक्षप्रवेशामुळे उद्धव ठाकरेंची ताकद पुन्हा एकदा वाढल्याचं चित्र समोर येत आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.